उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललोय तिथली काय तयारी कशी तयारी या संदर्भात उद्या आहे आम्ही नारायणगडावरती कशा स्वरूपाची तयारी काय तयारी झाली कारण इथं आंतरवालीत आम्ही एकशे सत्तर मध्ये घेतला कार्यक्रम एकर मध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक आम्हाला तिथे चटणीला सुद्धा पुरले नव्हते तर तिथं काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे म्हणजे पंचकपऱ्यात स्वयंसेवक उभारायला हे सुद्धा कळालं नाही एवढी गर्दी सहा करोड यायचा उद्या पाणी करायला चालू आहे त्यानंतर चार जून चार जून रोजी चार जून रोजी मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात काय क्या वेळ काय आहे आणि चार जून चाच मुहूर्त काय नाही असं काय नाही मुहूर्ताच असं काहीच नाही माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे आ, परंतु आता आनंद आम्हाला याच्यात स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात त्याला आरक्षण मिळण्यात आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत कारण मराठा कोणचा आहे असू द्या कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाहीये त्यामुळे मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतंय सामान्य त्यांचा जो, जो असे सर, असेल त्यांच्या याकराचं वाटलं झालंय दहा टक्के दिलय पण ते कुठे लागू झालंय चार जून रोजीच कसं असेल किती वाजता बसणार आहे कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल सरकार स्थापनेच असेल सगळं असेल टायमिंग कसं सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहे सकाळी नऊ वाजल्याला बसणार अमर ना अमर साखळ्या सोकळ्या करीत नाही सगळं आणि जनतेला काय आव्हान समाजाला काय आव्हान असतो या निमित्तानं त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी सहा करोड मला हटत नाही तुमच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते लोकांच्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतंय यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे त्या सगळ्यांना आवाहन काय आहे आंदोलन पण शांततेत माझ्या समाजाला मला आवाहन करायची आता गरज पडत नाही कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय त्यांना काळजी आहे ते ताबडतोब शांततेत आंदोलन करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी करायला आणि मराठा हानी कोण बी एकच आहे यासाठी